जय भीम, नमो बुद्धाय. भावानो बहिणो, कसे आहेत तुम्ही? आशा करते की सगळेजण चा- चांगलेच असतील. हे बघा, मी शेंगा भाजायली. <laughs> काल जराशा आणल्या होत्या, आईनं दिल्या होत्या शेंगा. हे ते कच्च्या, हे बघा भाजल्या जरशा. ह्या काय भाजायली. आणि बघा की कसं ऊन लागायले, गॅस संपलाय बुवा. आणि जरासा उशीर झाला स्वयंपाकाला, सगळं ऊन आले आज चुलीवर, कसे घामाचे लोटच्या लोटच येत आज बघा. गॅसही आला नाही, गॅसची गाडी दोन तीन दिवस झाले गावामध्ये आमच्या. असं धगमग जीव आहे, चाळीस आणि चौवेचाळीस ते डिग्री तापमान आहे. धगमग जीव आहे. आता पुन्हा भाजी राहिली करायची, भाकर भाकरी केल्या तर मी भाजी राहिली करायची. म्हणलं या पोरं खातील शेंगा म्हणलं, त्याच्यानं म्हणलं शेंगा कर पाहिजे आता रिकाम. असं ऊन या यंदाच्या उन्हासारखं उभंच असं तपलं नाही. काय करावं या उन्हाला? ऊन आता पडल नाही तर काय होईल? लोक नुसते झाडं तोडायचं, केवढाले झाडं तोडायचं. झाडं आहे तर पाऊस आहे, नाही तर काय आहे? झाडं लावायचं सोडून नुसते तोडायचंच करायचं. पहिल्यानं मोठमोठाले झाडं राहायचं, बद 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 पाऊस पडत आहे. आता तर पावसाचं माझं नाव निशाणच नाही, त्याच्यामुळे असं ऊन तपाय एवढं उन्हाचा तडाखा. असं होईल ते हो माहिती.